याच्या मागे खूप जणांची मेहनत आहे, स्पेशली तिच्या आई वडिलांची आहे.
बरोबर.
तर काय सांगशील?
बरोबर, बरोबर. लहानपणापासनं अं, मला आणि माझ्या भावाला वरुणला आम्हाला कधी असं वाटलंच नाही की ही काहीतरी वेगळी आहे.
हम्म.
ही जाणीवच आमच्यात नव्हती. ते मोठं झाल्यानंतर हळूहळू लक्षात आलं की ओके, अपिअरन्समध्ये काहीतरी फरक आहे, अंडरस्टँडिंगमध्ये फरक आहे. पण अं, ते खूप नंतर झालं. सो मुळात she is not different than us ही जाणीव इतकी रुजलेली आहे आमच्यामध्ये की तिला आम्ही खूप इझिली इन्कॉर्पोरेट करू शकलो आमच्यात, किंवा ती असायचीच अ, खेळामध्ये किंवा सगळ्यामध्ये. ती दादागिरी पण करायची लहानपणी माझ्यावरती आणि वरुणवरती आणि ओरडायची वगैरे.
हो हो.
हे नस आई पॅरेंट्स नसले की आमच्या तिघांचा जो खेळ चालायचा, म्हणजे सोबतच वाढलोय आम्ही. There was no different treatment. आणि टू हर एज वेल. म्हणजे डिसिप्लिनची गोष्ट असेल तर तो सगळ्यांना सेमच असायचा.
हम्म.
तिला आणि तिच्या भावाला सारखंच वाढवलं गेलंय अ, तिच्या आईवडिलांकडून, अ, की असं नाही की ती स्पेशली एबल्ड आहे तर तिला ठीक आहे तू हे नाही केलंस तरी चालेल, ठीक आहे मग तू ताट तिथेच ठेवून जा वगैरे.
ओके.
नाही, तिला पण तेच रूल्स आहेत, तिला पण तोच डिसिप्लिन आहे.